ॲडव्होकेट अंचल भाटेजा हे महत्वाचं आहे आपल्याला. अंचल भाटेजा जे आहेत त्या सुप्रीम कोर्टामधल्या पहिल्या दृष्टीहीन वकील आहेत, ज्यांना तिथं वकिली केलेली आहे किंवा आर्ग्युमेंट किंवा युक्तिवाद केलेला आपल्याला पाहता येतो. लक्षात ठेवा, सुप्रीम कोर्टामध्ये एखाद्या दृष्टीहीन व्यक्तीनं केलेला हा पहिला युक्तिवाद आपल्याला पाहता येतो. मग याच्यापूर्वी तामिळनाडूमध्ये टी चक्रवर्ती हे जे आहेत ते पहिले दृष्टीहीन न्यायाधीश आपल्याला झालेले पाहता येतात, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं मार्च दोन हजार पंचवीस मध्ये एक निर्णय दिला होता, त्यामध्ये सांगितलं आहे जे दृष्टीहीन उमेदवार असतील ते न्यायिक सेवेसाठी पात्र आहेत, म्हणजे वकिली पण करू शकतात किंवा न्यायाधीश म्हणून पण काम करू शकतात, हे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट पाहता येतं. याच्यापूर्वी सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये ॲडव्होकेट सारा सनी ह्या पहिल्या सुप्रीम कोर्टामधल्या मुकबधीर वकील आपल्याला पाहता येतात. म्हणजे हे लोकांच्या वतीनं कुणीतरी अनुवादक म्हणून काम करताना आपल्याला पाहता येतं, पण पहिला मान जे दृष्टीहीन आहे त्यामध्ये अंचल भाटेजा या आहेत, मूकबधीरमध्ये सारा सनी सनी आहेत आणि न्यायाधीशामध्ये टी चक्रवर्ती आपल्याला पाहता येतात. या तिघांचे नाव आपल्यासाठी महत्वाचे आहेत. येते लक्षात?